धुळे जिल्हा कारागृहामध्ये असलेल्या 20 वर्षीय बंदिवान तरुणीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडल्यानंतर या तरुणीच्या कुटुंबियांनी आत्महत्येची चौकशी करून संबंधित गुन्ह्यातील तपास अधिकारी आणि जेल प्रशासनावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या तरुणीच्या कुटुंबियांनी जेल प्रशासनावर आरोप केला असून या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांची चौकशी करण्याची मागणी देखील तिच्या कुटुंबियांनी केली आहे. तसेच जेलमध्ये ही महिला सुरक्षित नव्हती असा आरोप मयत तरुणीच्या नातेवाईकांनी केला आहे. दरम्यान याबाबत कारागृह अधीक्षक एकनाथ शिंदे यांनी देखील सदर तरुणीनं स्वतःच्या हातानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती दिली असून या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आल्याची माहिती दिली आहे.
काय नेमकं प्रकरण आहे, काय घटना आहे आणि काय?
बर, मी धुळे जेल अधीक्षक एकनाथ शिंदे. आज रोजी सकाळी 11:15 ते 11:30 वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायाधीन बंदी, त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी, वय 20, ही महिला 2 दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशन मार्फत. आणि आज रोजी तिने आमच्या महिला विभागातील जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमागं बाथरूमला जाण्याच्या कारणा सांगून ती पाठीमागच्या हॉलच्या बल्लीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे. याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे. त्याचबरोबर सदर शवविच्छेदन अहवाल हा इन्क्वेस्ट पंचनामा व्हिडिओ शूटिंगसह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही गोष्ट ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशन मार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल. धन्यवाद.